नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर दीपसंध्या कार्यक्रमाचा एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. आता दुसरा व्हिडिओ मी दाखवणार आहे. त्याच्यामध्ये पूर्ण इथला कार्यक्रम जो काही झालेला आहे तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तळ्यात म्हटलं की पटकन पुढे उडी मारायची, मळ्यात म्हटलं की मागे उडी मारायची. असं करत उभं राहायचं नाही, जंपच पाहिजे. त्यामुळे हे खोचावर पाय दिसू देत आम्हाला. 1 2 3 and start. मळ्यात. चला तयार, रेडी स्टडी गो. तळ्यात. तिघी जणी थांबले. तर आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, या पाहुण्यांचं सहर्ष स्वागत.
आदरणीय ऋतुराज दादा पाटील, सौ पूजा वहिनी आणि आजच्या कार्यक्रमाच्या खास आकर्षण असलेल्या मृण्मयी देशपांडे, आपण करवीर निवासिनी अंबाबाई श्री महालक्ष्मीची पूजा केलेली आहे. त्याचबरोबर पंचगंगेचं जलपूजन केलेलं आहे. त्या ठिकाणी त्या पूजा करून देवीला नमस्कार करून या ठिकाणी व्यासपीठावर येत आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं जोरात स्वागत करूया. तोपर्यंत गेम चालू राहू दे. हा गेम.
तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया मृण्मयीजी देशपांडे, ऋतुराज दादा, पूजा वहिनी यांचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया.
आपल्या सर्वांचे लाडके, अर्थातच युवा नेते, युथ आयकॉन माननीय ऋतुराज साहेबांचं इथे सहर्ष सहर्ष स्वागत. त्याचबरोबर अग्निहोत्र आणि कुंकू अभिनेत्री, ती प्रत्येकाच्या घराघरात आणि मनामनात पोहोचली अशी सर्वांची लाडकी मृण्मयी देशपांडे आपल्या भेटीसाठी इथे उपस्थित झालेले आहेत. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात तिचं स्वागत करू.
या कार्यक्रमाची धमाल मृण्मयी देशपांडे यांच्यासोबत तुम्हाला बघायला मिळणार आहे.
मृण्मयी देशपांडे यांचं सहर्ष स्वागत. मराठी मालिका, हिंदी मराठी चित्रपट यामध्ये त्यांनी ठसा उमटवला आहे. कुंकू, अग्निहोत्र अशा गाजलेल्या त्यांच्या मालिका आहेत. मराठी मालिकेसोबतच सारेगमप, लिटिल चॅम्प मराठी, कॉमेडीची बुलेट ट्रेन, झी मराठी कुस्ती दंगल यासारख्या रियालिटी शो मध्ये त्यांनी अँकरिंग केले आहे.
तर आलेल्या सर्व पाहुण्यांना विनंती आहे, त्यांनी कृपया
मृण्मयींचे मराठी चित्रपट आहेत एक कप चहा, मोकळा श्वास, संशय कल्लोळ, धामधूम, आंधळी कोशिंबीर, पुणे वाया बिहार, साटलोटं पण सगळं खोटं, मामाच्या गावाला जाऊया, कट्यार काळजात घुसली, नटसम्राट, अनुराग, बेभान, फर्जंद, फतेह शिकस्त, शेर शिवराज आणि सुभेदार अशा असंख्य मराठी चित्रपटांमध्ये त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. त्याचबरोबर त्या एक नृत्यांगना आहेत, दिग्दर्शक आहेत आणि एक मराठी अभिनेत्री आहेत. त्यांचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया आई अंबाबाईच्या पवित्र नगरीमध्ये.
चला, आलेल्या पाहुण्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. एकदा बसलेल्या सर्व बंधू भगिनींना विनंती आहे, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात हात वर करून या सर्व पाहुण्यांचं स्वागत इथं. चला, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. लयच चाप्टर आहेत की बायका. जरा सरका बघू, मी जरा येतो तुमच्या बरोबर खेळायला. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. केस पाडतात वाटतं माझं. चला, रेडी स्टार्ट. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात. तळ्यात सांगितलं ते एकट्याच आत आले. त्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत या काकींसाठी. काकी, नाव सांगा आपलं.
सौराणी राजाराम पाटील.
राणी काकींसाठी एकदा जोरदार म्हणजे जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत.
त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मृण्मयी त्यांचं स्वागत होतंय. हा भाग जरी कोल्हापूरचा भाग असला तरी सुद्धा इथले बहुतांशी जे रहिवासी आहेत ते शेतीवर अवलंबून आहेत. त्यामुळं ग्रामीण प्लस शहरी असा हा भाग थोडासा संमिश्र आहे. या ठिकाणी सगळी शेतीच्या ऍक्टिव्हिटीज केल्या जातात. लोक स्वतः शेती करतात, पशुपालन होतंय, म्हैशी गायींचं पालन करतात, गोठे आहेत तिथे या ठिकाणी. त्यामुळं अशी चांगली संस्कृती आपली जुनी जी आहे ती या कसबा बावडा गावानं जपलेली आहे. आणि या कार्यक्रमामध्ये ज्या सहभागी आहेत हे सगळे स्वयंसेवक आहेत. म्हणजे कुठलाही इव्हेंट मॅनेजमेंट इथं काही नाही, काही नाही. आम्ही सगळे कार्यकर्ते साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आयोजित करतो. हे विशेष आपल्याला सांगायचं आहे. या ठिकाणी कसबा बावड्यात आपण ज्या ठिकाणी आलात, छत्रपती शिवाजी महाराजांची जगातली पहिली बहुशस्त्रधारी पुतळा या ठिकाणी आदरणीय डॉक्टर DY Patil कुटुंबीय, बंटी साहेब, ऋतुराज दादा या फॅमिलीनं हा पुतळा स्वतः स्वखर्चानं तयार करून या ठिकाणी बसवलाय. आणि आमच्या तमाम कसबा बावड्यातल्या शिवप्रेमी युवकांचं स्वप्न या ठिकाणी त्यांनी पूर्ण केलंय. अशा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा फोटो आपल्याला देऊन आपलं या ठिकाणी स्वागत होत आहे. एक शेतकरी महिला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असं देऊन.
बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी.
यानंतर आदरणीय पूजा वहिनींचंही स्वागत होत आहे. मी सविताताई रणदिवे यांना विनंती करतो. त्याचबरोबर या दोन अँकर आहेत, या दोघींना विनंती करतो आपण पूजा वहिनींचं स्वागत करावं. या ठिकाणी सगळ्या महिलांसाठी हा कार्यक्रम निव्वळ आयोजित केला असल्यामुळे सगळ्या महिलांच्या हस्ते व्हावा असं साहेबांची इच्छा आहे, दादांची इच्छा आहे. आपण ते गेली 15 वर्ष ते करतोय. मी
त्रिपुरारी पौर्णिमाच्या निमित्तानं आज घेतलेल्या आपल्या दीप संध्याच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित ज्यांचा आशीर्वाद नेहमीच आमच्यावर असतो ते आदरणीय आईसाहेब, या कार्यक्रमाला ज्यांनी शोभा आणली ते आदरणीय मृण्मयी देशपांडेजी, माझ्या पत्नी पूजा पाटील, खऱ्या अर्थानं या व्यासपीठावर उपस्थित असणारे आमच्या सर्वच नगरसेविका, त्याबरोबर सोसायटीच्या सर्व संचालिका, गेल्या अनेक वर्ष सातत्यानं ज्यांनी या कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला ते आमचे भारतवीर मित्रमंडळाचे सर्व सदस्य, उपस्थित असणारे आमच्या सर्व माता भगिनी आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाला शोभा आणली ते आमच्या सर्वच आपल्या गावातून उपस्थित राहिलेल्या माता भगिनी. मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांनाच त्रिपुरारी पौर्णिमाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज खरं म्हणजे आम्हाला आनंद झाला मृण्मयीताई, तुम्ही कोल्हापूरमध्ये आल्या आल्या आज आमच्या गावामध्ये तुमचं आगमन झालं. मी गावचा सुपुत्र म्हणून देखील मनापासून तुमचं गावामध्ये स्वागत करतो. गेले 15 वर्ष भारतवीर मित्रमंडळाच्या माध्यमातून दीप संध्या हा उपक्रम आम्ही कोल्हापूरमध्ये आणि आमच्या बावड्यामध्ये घेतोय आणि एक वेगळ्या पद्धतीचा उपक्रम हा भारतवीर मित्रमंडळाच्या माध्यमातून 15 वर्षापूर्वी जेव्हा सुरू झाला, मी आपल्याला आवर्जून सांगतो की प्रत्येक वर्षी ही जी व्याप्ती वाढत चाललेली आहे आणि ज्यांचा आशीर्वाद आम्हा सगळ्यांच्या मागे राहिलेला आहे ते आदरणीय सतेज पाटील साहेब, ते आज या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत, पण खऱ्या अर्थानं त्यांनी नेहमीच आम्हा सगळ्यांना प्रोत्साहन केलं आणि या कार्यक्रमाला नेहमीच एक वेगळी शोभा देण्याचा प्रयत्न आम्ही त्यांच्या प्रोत्साहनामुळे आम्ही सर्वजण इथे करत आलेलो आहे. मला आपल्याला सांगायचं आहे, या आमच्या गावामध्ये जसं मगाशी आमचे नगरसेवक मोहन सालपेंनी उल्लेख केला की या गावातील आमचे सर्वच आमचे जे माता भगिनी आहेत ते आमचं एक वेगळं ऋणानुबंध राहिलेलं आहे आणि DY Patil परिवार म्हणून गेल्या अनेक वर्ष विविध वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे उपक्रम आम्ही घेत असतो.
मी मगाशी मृण्मयी त्यांना गाडीत सांगत होतो की अनेक उपक्रम जेव्हा आम्ही घेतो तेव्हा खऱ्या अर्थानं आमच्या गावातील आमचे अनेक सहकारी आहेत, ह्यांना त्याचं श्रेय जातं. जसं मगाशी मी सांगितलं, मंडळाच्या माध्यमातून असू दे, आमच्या माता भगिनींच्या माध्यमातून असू दे, हे खऱ्या अर्थानं ही त्यांची कमिटी आहे आणि ह्याच्यावर मनापासून त्यांनी काम केलेलं असतं. आपल्याला इथं हे आता थोडी आपल्याला जी गर्दी दिसती ह्याच्या मागं त्यांचं परिश्रम आहे आणि त्यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायचं आहे की आमच्या भारतवीर मित्र मंडळ आणि ज्यांनी महिलांनी हे खऱ्या अर्थानं प्रयत्न केला त्यांचं कौतुक आणि त्यांच्यासाठी आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे. कारण गेले 15 वर्ष आमच्या माता भगिनींना एक चांगलं व्यासपीठ निर्माण करून देण्याचा प्रयत्न सातत्यानं आमच्या सगळ्यांच्याकडून होतो, त्यांच्या कलागुणांना एक वाव देण्याचा प्रयत्न होतो आणि या माध्यमातून सगळ्या विविध माता भगिनींना या व्यासपीठावर येऊन आम्ही त्यांना विविध वेगळे वेगळे बक्षीस देखील देत असतो. आमचा उद्देश एवढाच असतो की प्रत्येकाकडे कला असती, कुठली गोष्ट अशक्य नसती, शक्य करायचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये असतं आणि आमच्या माता भगिनी खऱ्या अर्थानं या निमित्तानं, या उपक्रमाच्या निमित्तानं इथं येऊन एक त्यांची कला दाखवण्याचा प्रयत्न सातत्यानं करतात. मी फार वेळ घेणार नाही, कारण तुमचं मनोगत ऐकायला सगळे इथे उत्सुकतेने उपस्थित आहेत. मी जेव्हा त्याबद्दल मनापासून आमच्या सर्व माता भगिनींच्या वतीनं आपलं स्वागत करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
6085 6085 ज्यांच्या मोबाईलचे शेवटचे अंक आहेत अशा काही महिला असतील तर त्यांनी कृपया इकडे स्टेजकडे या. शेवटचे मोबाईल नंबर 6085 मिळालेले आहेत. 085 शेवटचा नंबर असलेल्या भगिनी आपल्या या ठिकाणी मिळालेल्या आहेत. 85 शेवटचे नंबर.
शेतकरी मातेच्या हातून झालं आणि आज योगायोग बघा, मी आता साताऱ्यामध्ये असते, महाबळेश्वरला आम्ही शेती करतो. आज मी माझ्या शेतातूनच निघून इकडे आलेली आहे. <laughs> तर त्यामुळे इकडे आल्यानंतर शेतकरी मातेच्या हातून सन्मान स्वीकारताना सुद्धा मला फार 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 बरं वाटलं आणि कुठेतरी त्वरित त्यांच्या काळजाबरोबर माझं काळीज जोडलं गेलंय की काय असं मला वाटायला लागलं. कारण शेतकरी किंवा शेती हा इतका अवघड आणि इतका महत्वाचा विषय होऊन बसलाय आणि मला खात्री आहे की या ज्या सगळ्या माता भगिनी आणि माझ्या मैत्रिणी इथे जमलेल्या असणार आहेत त्यांच्यापैकी कित्येक जणांची घरी शेती असणार आहे, कित्येक जणी सकाळी उठून मळ्यामध्ये जात असणार आहेत, तिकडे काम करत असणार आहेत आणि त्याच्यानंतर दिवसभर त्या मळ्याची काळजी घेतल्यानंतर आपल्या घरच्यांची सुद्धा काळजी घेत असणार आहेत. पण आज मी इकडे एक अगदी निश्चित सांगते की या सगळ्याबरोबर आपण बायका म्हटल्यानंतर एका गोष्टीकडे फार लवकर दुर्लक्ष केलं जातं, या आपण सगळ्याजणी होकार देतील ते म्हणजे स्वतःकडे.
कारण आपण सगळ्याजणी इतक्या अडकून गेलेलो असतो घरच्यांची काळजी घेण्यामध्ये, नवऱ्याचा काय व्यवसाय असेल तो पार्ट टाइम आपण सांभाळत असतो, त्याच्या पाठीशी मधून ऊर्जा घ्या आणि एकमेकींच्या सोबतीने उभ्या राहा आणि आयुष्यामध्ये काहीतरी भलं मोठं करून दाखवण्यासाठी. आत्ताच आपण वर्ल्ड कप जिंकलेला आहे, आपल्या महिला टीमनी, भारताच्या महिलांच्या टीमनी वर्ल्ड कप जिंकलेला आहे. त्यामुळे बाईला काहीही अशक्य नसतं ही गोष्ट पुन्हा एकदा त्यांनी सुद्धा दाखवून दिलेली आहे. तर अशा बायकांचं बाईपण साजरं करण्यासाठी भेटत राहूया. आणि पुन्हा एकदा मी DY Patil ग्रुपचे खूप मनापासून आभार मानते. ऋतुराज दादा, पूजाताई, तुम्हा दोघांचेही खूप खूप मनापासून आभार मानते आणि तुम्हा सगळ्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. दिवसेंदिवस हा महोत्सव असाच मोठा मोठा होऊया. मुंबई पुण्यामध्ये लोकांच्या कानावरती ऑलरेडी आलेला आहे बरं का की इथे अशा पद्धतीने दीपोत्सव साजरा केला जातो, याची ख्याती वाढत जाऊ दे आणि वेगवेगळी लोक इथे तुम्हाला भेटायला येतील याची मला खात्री आहे, कारण तुमची ऑर्गनायझेशन कमिटी फारच फारच कमाल आहे. पुन्हा एकदा thank you so much आणि परत परत भेटत राहूया. सिनेमे येत आहेत ते बघत राहा, असंच प्रेम करत राहा. Thank you, thank you.
धन्यवाद मृण्मयीताई, आपण आमच्या महिलांना प्रोत्साहित केलं आपल्या भाषणामधून. महिलांना एक नम्र विनंती आहे, मृण्मयीताई स्वतः या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या मध्ये सामील होऊन इथं खेळणार आहेत, खेळ खेळणार आहेत, गेम मध्ये येणार आहेत आणि त्यामुळे महिलांनी कुणीही घरी जाऊ नये. सगळा कार्यक्रम संपेपर्यंत या ठिकाणी लकी ड्रॉ आहेत, अजूनही स्पॉट गेम आहेत आणि तुमच्यामध्ये मिसळून त्याही या ठिकाणी स्पॉट गेम मध्ये सहभागी होतील. तेव्हा कुणीही महिलांनी घरी न जाता या ठिकाणी पुढच्या स्पॉट गेमसाठी तयार राहायचंय.
माझी विनंती आहे मृण्मयीताई, तुम्ही आहे ना अजून जास्त वेळ? ठीक. म्हणजे माझी विनंती आहे माता भगिनींना की आपण गडबड करू नका निघायची, कारण बरेचसे अजून गेम्स आहेत, ते झाल्यानंतर मग आपण ते जाणार आहेत, त्यामुळे काही हरकत नाही, ते थांबणार आहेत आपल्या बरोबर, एवढीच विनंती करतो.
या ठिकाणी.
तर आता बंटी साहेबांच्या आई साहेबांनी सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावलेली होती. आता त्या थोडा कार्यक्रम बघून चाललेले आहेत. तर इथून पुढचा कार्यक्रम तुम्ही नक्कीच हा कार्यक्रम शेवटपर्यंत बघा. फुल टू धमाल असा हा कार्यक्रम आहे, मस्त असा एन्जॉय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता मेघा माळीबरोबर मृण्मयीताईसुद्धा रॅम्प वॉक करणार आहे. हा अतिशय असा सुंदर रॅम्प वॉक आहे.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. जोरदार म्हणजे जोरदार टाळ्या पडल्याच पाहिजेत. ताई, कसं वाटते तुला ह्या आमच्या गावातल्या मॉडेल्स?
अरे कमाल, म्हणजे मला तुमच्या सगळ्यांबरोबर सिनेमात काम करायला आवडेल. एवढा भारी वॉक होता आणि त्या वॉक मध्ये ना प्रत्येकीची पर्सनॅलिटी उतरली होती. म्हणजे आपण रॅम्प वॉक कशाला म्हणतो की तुमची पर्सनॅलिटी दिसली पाहिजे, जी कडक होती प्रत्येकीची, त्यामुळे तुम्ही सगळ्यांना जिंकवलं पाहिजे. हो.
नक्कीच ताईचं असं मत आहे की सगळ्याच तिच्या दृष्टीने विजेते आहेत, तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आपण जजेस सर्व स्पर्धेचा एक नियम आहे की जी महिला वयाने मोठी आहे आणि तिनं धाडस केले की ह्या स्टेजवर येऊन रॅम्पवॉक सारखं वॉक तिने इतका सुंदर केलाय, तर ते बक्षीस जात आहे. वयोवृद्ध मला सांगा, 47च्या वर कोण आहे? 47, 50, किती? 45, 48, किती आहे? 50 आहे. थांबा थांबा, गडबड आहे. नाव सांगा तुमचं.
मीराबाई अम्माना गावडे.
मीरा काकींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. त्या ठरलेल्या आहेत आजच्या रॅम्पवॉकच्या विजेत्या.
ज्या भगिनींच्याकडे जास्त म्हशी आहेत त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यावं.
श्री प्रवीण गायकवाड.
किती म्हशी आहेत तुमच्या? माईक मध्ये बोला.
4 आहेत.
4 आहेत का? या, 4 म्हशी आहेत. दुभत्या किती जणी आहेत?
दुभत्या म्हणजे आता व्यायला एक आणि 3 व्यायला झाल्यात.
हा, तुमच्या म्हशी किती आहेत? 5. 5 म्हशी आहेत. बारकं वगैरे धरून आहे का सगळ्याच मोठ्या? मोठ्या. नाव सांगा तुमचं.
जोशना सचिन भोसले.
या, या बाजूला या. हा, या इकडे, या बाजूला या, या इकडे. तुमच्या किती म्हशी आहेत?
4 म्हशी आणि 2 रेडे.
हा, 6 जण आहेत. 6 जणावर आहेत. काकीकडे तुमच्या किती म्हशी आहेत?
3 म्हशी आहेत.
3 म्हशी आहेत. हा, यांचे 6 आहेत. पाडी सगळं पकडून 6 जण आहेत. हा, आणि ह्या बाकीच्यांच्या 4, 3 6 आहेत.
तुमचं नाव? जयश्री अप्पासाहेब पाटील या भगिनी या ठिकाणी आहेत. त्यांच्याकडे 4 म्हशी आणि 2 रेड्या अशी 6 एकूण त्यांच्याकडे जनावर आहेत. दररोज दररोज सगळं तुम्हीच करता ना? शेणघाण तुम्हीच करता ना?
हो, सर्व काही.
हा, म्हणजे आम्हाला त्या म्हशी आपल्याला सांभाळणाऱ्या भगिनी पाहिजेत, म्हणून खास तुमचं पण सगळ्यांचं कौतुक आहे.
हो.
तुम्ही सुद्धा प्रयत्न करताय, तुमचं सुद्धा कौतुक आहे.
सोसायटीच्या डेअरीला.
हा?
सोसायटीच्या डेअरीला.
ओके ओके ओके, धन्यवाद.
न अडखळता ते म्हणायचं. चकली केली का यावर्षी? केली. ची चकली किंचित चुकली. काय म्हटलं मी?
किंचित नव, चिंकी. चिंकीची चकली किंचित चुकली. चिंकीतच म्हणाले बाई, किंचित
चकली चिंकित चुकली, चिंकित चुकली.
चिंकीतच चुका लागल्या. या इकडे बाई.
सांगा एकदा. चकली किंचित चुकली, चिंकीची चकली किंचित चुकली, चिंकीची चकली किंचित चुकली, चंकी पांडे आला इथे.
मीच म्हणतो. चिंकीची चकली किंचित चुकली.
चिंकीची चकली
चिंकीतच चुकली. या किंचित चुकली.
चंकीची चकली किंचित चकली किंचित चुकली, चिंकीची चकली किंचित चुकली, चिंकीची चकली चिंकित चुकली, चिंकीची चकली किंचित चुकली.
यो चंकी पान चंकी चिकली. तीन बरोबर म्हणले तुम्ही.
चकली किंचित चुकली, चिंकीची चकली किंचित चुकली, चिंकीची चकली किंचित चुकली.
थांबूया अजून 2 मिनिटं.
चिंकीची चकली किंचित चुकली, चिंकीची चकली कंचित चुकली.
कंचितच.
चकली किंचित चुकली, चिंकीची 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 चिंकीची चकली किंचित चुकली.
वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद. जरा भगिनीने टाळ्या वाजवून, जरा टाळ्या वाजवून त्याला दाद द्यायची आपण सर्वांनी, त्यांचं अभिनंदन करायचं.
चिंकीची चकली किंचित चुकली, चिंकीची चकली.
मेघा तुला भारी पडल्या त्या.
म्हणलेलं आहे. ताई इकडे समोर ये, मला सांग, हे गाणं म्हणतच तू चकली केलीस काय?
नाही नाही, हे शब्दच पहिल्यांदा ऐकायला.
बरं झालं येत असता या. विनर कर, विनर मिळालेले आहे. नाव सांगा.
आम्रपाली प्रकाश माने.
आम्रपाली ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत.
या क्विजचे विजेते आहेत. कार्यक्रमासाठी पारंपरिक वेशभूषेमध्ये सजून धजून आलेल्या भगिनींनी कृपया व्यासपीठावर यावे. यापूर्वी स्पर्धेत ज्यांनी भाग घेतलाय त्या महिला भगिनींनी कृपया स्टेजवर येऊ नये.
मध्ये नटून सजून या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून हे बक्षीस जात आहे या चिमुरडीला की जी नटून सजून या ठिकाणी आलेली आहे.
तिला घेऊन समोर या वहिनी. वहिनी समोर या तिला घेऊन. थांबा मॅडम, त्यांना घेऊन समोर या. तर अतिशय सुंदर छोटी राधा इथे सजून आलेली आहे.
नारायणी नारायणी शैलेश पिसाळ ही छोटी नऊवारी मध्ये आलेली चिमुरडी, या चिमुरडीला हे बक्षीस जात आहे.
तर छानशी चंद्रकोर, त्याचबरोबर एवढी छानशी वेणी आणि हा नऊवारी साज ती नेसलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या या नारायणीसाठी होऊ देत. खूप छान.
ज्या महिला भगिनीचे किंवा मुलीचं नाव आहे त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं.
बघा, आजची भाग्यवान असणार आहे मृण्मयी नावाची जी मुलगी आहे, जी महिला आहे. आणखी कोणाचं नाव आहे मृण्मयी?
मृण्मयी आणि कुणाचं नाव आहे?
मृण्मयी म्हणजे माती.
मृण्मयी म्हणजे मातीतून जन्मलेली, मातीचे सगळे गुण असलेली. वा वा वा, हिला अर्थ.
तर आजच्या आणि आजची छोटी मृण्मयी इथे विजेती ठरलेली आहे. सर्व महिलांची धाकधूक वाढलेली आहे. कोणाचं नाव असेल, कोणाचं नाव असेल, जी महिला या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणार. महिला डान्स केल्या पाहिजेत माझ्या. प्लीज तांबडी चामडी.
कुपन क्रमांक 1049 नीता नेजदार.
1049 नीता नेसदार त्यांनी चटकन स्टेज जवळ यायचंय.
कुपन क्रमांक 1272 हर्षदा नाईक. कुपन क्रमांक 1272 हर्षदा नाईक.
1272 हर्षदा नाईक यांनी चटकन स्टेजवर यायचंय. 1272 हर्षदा नाईक.
कुपन क्रमांक 1092 वैष्णवी मोदे. वैष्णवी मोदे कुपन क्रमांक 1092.
कुपन क्रमांक 1092 वैष्णवी मोदे. आपलं आपलं कुपन घेऊन सगळ्यांनी स्टेज जवळ यायचंय.
कुपन क्रमांक 1118 1118 अनिता रामचंद्र पवार.
कुपन क्रमांक 1118 अनिता रामचंद्र पवार यांनी चटकन स्टेज जवळ आपलं कुपन घेऊन यायचंय. अनिता रामचंद्र पवार.
कुपन क्रमांक 1072 तन्वी नितीन रेडेकर.
तन्वी नितीन रेडेकर यांनीही आपलं कुपन घेऊन स्टेज जवळ यायचंय. तन्वी रेवती जाधव यांनी प्रकाश माने 4
मनोज कदम.
मलाही मृण्मयी ताईशी बोलण्याची संधी मिळाली. खूप छान स्वभाव आहे तिचा. असा हा महिलांच्यासाठी कार्यक्रम फुलटू धमाल होता. भव्य बक्षिसं भरपूर होती, लकी ड्रॉही होता आणि इथं पंचगंगा नदींच्या 5 कळशांचं पाणीपूजन केल्याशिवाय या कार्यक्रमाला सुरुवात होत नाही. खूप छान असा मस्त कार्यक्रम झाला आणि असा हा नदी घाट दिव्यांनी आणि लायटिंगनं उजळून निघालेला होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.